नमस्कार मंडळी, तर गोल दुनिया चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध आज जगजाहीर झालेलं आहे. रशिया आणि युक्रेन यांच्या युद्धातल्या अनेक कहाण्या आजवर सोशल मीडियावर आपण इकडे तिकडे पाहिल्या, ऐकल्या आहेत. पण यातील सर्वात खुंखार आणि सर्वात खतरनाक जी गोष्ट होती, जी अगदी हृदय द्रावण करून बसते, ती गोष्ट होती सैनिकांच्या डोक्यात घन घालून त्यांचा अक्षरशः खात्मा करण्यात आला. हे नेमकं काय प्रकरण आहे हे आपण या व्हिडिओतून आज समजून घेऊयात. युक्रेन आणि रशिया युद्धाच्या अनेक कहाण्या सध्या जगभर चर्चेत आहेत. या युद्धामुळे दोन्ही युद्धग्रस्त देशांना किती झळ बसली आणि संपूर्ण जगावर त्याचे कसे विपरीत परिणाम झाले, अजूनही ते विपरीत परिणाम होत आहेत. या युद्धाच्या क्रूर कहाण्या आणि काही क्रौर्याच्या कहाण्या अंगावर शहारे आणणाऱ्या आहेत. दोन्ही युद्धग्रस्त देशातील नागरिकांना आणि त्यांच्या सैनिकांना हे युद्ध खऱ्या अर्थानं नको आहे, हे जग जाहीर झालं आहे. परंतु युक्रेनचे सैनिक अपरिहार्यता म्हणून या लढाईत आपलं सर्वस्व झोकून देत असलेले पाहायला मिळत आहेत. तर असंख्य रशियन सैनिक मजबुरी म्हणून या युद्धात सामील झालेले आपल्याला पाहायला, अनुभवायला मिळालेले आहेत. रशियाच्या अनेक सैनिकांनी तर आम्हाला हे युद्ध नको असं जाहीरपणे सांगत युक्रेनमधून परस्पर दुसऱ्या देशात आश्रय घेतलेला पाहायला मिळतो आहे. कारण आपल्याच देशात आपण परत गेलो तर पळपुटा सैनिक म्हणून आपल्याला मृत्यूदंडाशिवाय काहीही मिळणार नाही हे त्यांना पुरेपूर ठाऊक झालेलं आहे. क्रूरतेच्या परिसीमा ओलांडणाऱ्या आणि ऐकणाऱ्या पाहणाऱ्याच्या डोळ्याचा, काळजाचा थरकाप उडवणाऱ्या काही कहाण्या मात्र अजूनही जगासमोर हळूहळू येत आहेत. यातलीच एक कहाणी आहे रशियन एका सैनिकाची, ज्या सैनिकाला पळपुटा सैनिक असा टॅग देण्यात आला आणि त्याला भयंकर मृत्यूदंड सुनावण्यात आला. याचा चक्क व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर देखील टाकण्यात आला. सोशल मीडियावर तो प्रचंड व्हायरल देखील झाला. दिमित्री याकुशेंको हे या रशियन सैनिकाचं नाव. तो एका खोलीत बसलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो. या सैनिकाचं डोकं टेपने भिंतीला चिटकवलेलं दिसत आहे. त्याच्या मागे एक इसम उभा आहे. त्याच्या हातात एक भला मोठा लोखंडी घन आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याला हातोडा तुम्ही म्हणू शकता. या हातोड्यानं तो त्याच्या डोक्यावर काही घाव घालतो आणि काही क्षणातच तो बसल्या जागी कोसळतो. अर्थात घाव घालतानाची दृश्य मात्र जरी ब्लर करण्यात आली असली तरी या व्हिडिओसोबत ओळी टाकण्यात आल्या होत्या, ते म्हणजे न्यायालयाचे आजचे कामकाज आता बंद झाले आहे. अर्थात मृत्यूदंड फार क्रूर पद्धतीने देण्यात आलेला पाहायला मिळतो.
दिमित्रीला अशा क्रूर पद्धतीनं मारण्याआधी काही वेळापूर्वीच त्यानं म्हटलं होतं की मी निप्रो येथे होतो. त्याचवेळी कोणीतरी माझ्या डोक्यात जोरात काहीतरी वस्तू मारली, त्यामुळे मी बेशुद्ध पडलो आणि ज्यावेळी शुद्धीवर आलो त्यावेळी या ठिकाणी होतो. मला कोणी मारलं, मी इथे कसा आलो हे मला माहीत नाही, पण तत्पूर्वी मला मृत्यूदंड देण्यात येणार आहे असं मला सांगण्यात आलं. तर या दिमित्रीला का मारण्यात आलं? तर युक्रेनबरोबरचं युद्ध लढण्यास त्यानं नकार दिला म्हणून. आणि हे सर्व केलं कोणी? तर रशियानी आणि रशियाच्या गव्हर्नमेंटनी. युद्धासाठी दिमित्रीला युक्रेनमध्ये पाठवण्यात आलं. त्यानंतर काही दिवसांनच त्यानं हे युद्ध माझं नाही म्हणत लढण्यास नकार दिला आणि लपतछपन युक्रेन सैनिकांच्या गोळीबारात बळी पडू नये म्हणून तो जमिनीवरून सरपटत वेगळ्या दिशेने निघाला होता. या युद्धाशी आपला काय संबंध, तुम्ही हे युद्ध लढू नका असं सांगत इतरही रशियन सैनिकांना युद्ध लढण्यापासून परावृत्त करण्याचा त्यानं प्रयत्न केला. युक्रेन सैनिकांनी हाती पडल्यावर त्याला अटक केली. पण नुकत्याच झालेल्या सैनिक हस्तांतरण प्रक्रियेत काही युक्रेनियन आणि रशियन सैनिकांचं आपापल्या देशांना हस्तांतरण करण्यात आलं. रशियानं आपल्या ताब्यातील काही युक्रेनी सैनिकांना त्यांच्या देशाकडे सुपूर्त केलं. युक्रेननेही अगदी तसंच केलं. युद्धकैदी सोडून रशियाच्या ताब्यात दिले. त्यात मात्र दिमित्रीचाही समावेश होता. दिमित्री हा रशियाच्या वॅगनर ग्रुप या खाजगी निमलष्करी दलाचा सैनिक होता. हे दल रशियन लष्कराशी निगडीत पुतीन यांना अतिप्रिय असून अत्यंत क्रूर आणि माथेफिरू म्हणून या सैनिकांचा लौकिक जगभरात पसरलेला पाहायला मिळतो. या दलात सामील होण्यापूर्वी दिमित्री 19 वर्ष तुरुंगात होता. खून आणि दरोड्यांच्या आरोपावरून क्रिमियामध्ये तो गजाआड झालेला होता. 2014मध्ये रशियानं तिथे कब्जा केल्यानंतर दिमित्रीला रशियातील तुरुंगात डांबण्यात आलं होतं. युक्रेनविरुद्धच्या लढाईत सामील होण्यासाठी रशियाने त्याला सोडलं आणि युक्रेनला पाठवलं. या लढाईत रशियानं अनेक भाडोत्री गुन्हेगारांना सामील केल्याचा आरोप त्यांच्यावर सुरुवातीपासून होतो आहे. त्यात रशियानं अनेक पळपुट्या सैनिकांना डोक्यात हे असे लोखंडी हातोडे मारून ठार केल्याच्या घटना प्रचंड क्रूरपणे घडत आहेत.